Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
पुण्यात विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतिश वाघ यांचे अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येच्या घटनेनंतर पुणे शहरासह संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली. सोमवारी सकाळी सतिश वाघ यांचं अपहरण करण्यात आलं होतं. भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतिश वाघ हत्या प्रकरणात मोठा ट्विस्ट आलाय. सतिश वाघ यांच्या पत्नीने सुपारी दिली होती. पत्नीला गुन्हे शाखेने अटक केली आहे. पुण्यातील मांजरी परिसरामध्ये 9 डिसेंबरला पहाटे 6:30च्या सुमारास ही घटना घडली. सतिश वाघ यांचं अपहरण आणि हत्या ही वैयक्तिक कारणास्तव करण्यात आल्याचं पोलीस तपासात समोर आलं होतं. पण हत्येचे नेमके कारण समोर आले नव्हते. अखेर 16 दिवसात हत्येचे खरे कारण समोर आले असून प्रेम प्रकरणातून सुपारी देऊन खून केल्याचं उघड झालं. सतिश वाघ यांच्या पत्नीनेच ही हत्या केल्याचं समोर आलं आहे. सतिश वाघ यांच्या पत्नीला गुन्हे शाखेने अटक केली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार या अपहरणामुळे राज्यभरात मोठी खळबळ उडाली होती. भाजपचे आमदार असलेल्या मामाची हत्या घरासमोरून अपहरण करून हत्या झाल्याने राज्यभरात हे प्रकरण गाजले. कौटुंबिक कारणातून हे अपहरण आणि हत्या केली आहे. पत्नीने सुपारी दिली होती. अद्याप पोलिसांनी या संदर्भात माहिती होती. प्रियकराच्या मदतीने पत्नीने ही सुपारी दिली होती.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.